चला तर रूम खाली झाले गिराय काय काय येईन आता एकदम बारी झालं हो माई भावा लागेल आता नाही तर जाहिरात द्यावा लागेल का रूम खाली आहे आपल्याकडे चला तर रूम लावून घेतो जातो गावामध्ये पेपर बाजी करू लागतो डायरेक्ट सटिंग बेगट काय आपण लोक येऊ येऊ ना कशा आहे काढ्या उडी घ्या यायला पण पण लापडवाला यायला पाहिजे ना रोज रोज कमाय ना भाडे जास्त भेटायचे हे महिना आला का महिन्याचं फिक्स भाडं राहते हे लपड्या लुपड्या वाले जर आले ना एक दिवस थांबत आहे हजार दोन हजार भाडे देऊन मोकळे भाडं वाटत जाते चला आता खाली झाले रूम सगळे चला आता जाहिरात देऊन टाकतो पेपरला हॅलो हॅलो हा अरे पाय आपल्याला जायचंय आणि मुनला हा कुठं जाऊ कुठेतरी हाय हा एका ठिकाणी चांगलं आहे गार्डन वगैरे आहे तिथे व्यवस्थित आहे बाहेर बरोबर हा कुठे येऊ हा ये इकडे आहे जाऊ मोटरसायकल वर इथून जवळ आहे ये महिना झाला तस आपण भेटलो नाही काय नाही चान्स नाही ये लवकर मग मी वाट पाहू राहिलो फक्त हानी मुनलाच का फक्त हानी म्हणला जाऊ आज फिराय का का गेला काय पिक्चर काही नंतर जाऊ आपण नंतर असंच म्हणता गेल्या टायमाला असच म्हणलं होतं महिनाभर पुढच्या आठवड्यात जाऊ नगरला फिरायला का हो पिक्चरला जाऊ तिथं आता चाट बसली ना तर परत का फेटायला येणार नाही मी नाही जाऊ जाऊ पुढच्या आठवड्यात करू गोव्याला जाऊ चालते गोव्याला काला आणि मुलाच पुढल्या वेळेस आठ दिवसा ना येते ना येते पैसे लि पाहिजे ना हाय ना पैसे पैशाची काय काळजी करते तू घरून एकदा कपडे घेणार नाही माणूस नवे कपडे पाहिजे हा नवे घेता येईल त्या गोव्याचे कपडे पाहिजे तू घालून एकदा तिथलेच कपडे घेऊ आपण गोव्या मी टी वी पाहिलं ते कपडे टीव्हीत पाहिले बाहेर चालू चालू दिसाल का तसे कपडे मला तसेच कपडे घेऊन देतो ना गोव्यातले एकदम भारी छान नाही परत चल लवकर आल्या हो चल चला आता क बाबूरावचा लॉन्स आहे लॉज आणि तिथं कनी तो स्वच्छात आहे थोडा मी पेपरला एक जाहिरात वाचली होती बाबूरावची लॉज जाऊ तो तिकडे जाऊ आली का बरं चाल मग जाऊ लॉज लॉज असेल आता पाहू ना विचारित विचारित जावं लागेल मी फक्त पेपरला जाहिरात पाहिली होती फक्त पेपरला हा हाय एकदम बारी लागायला येत ग वरतीला हातपुर तो एक काम कर तू ऐकून घे तू घोडी वय मी उभा राहतो नाही तर मी घोडा होतो तू उभा राह मग वर जाऊ एकमेकात नमस्कार तिकडे तू इथलं उचललं इथंच टाकलं तिकडे टाक तेवढ्या काय ऐकणार मी काय तू आता लवली उभ आहे मी उभा राहून ना मी उभा राहतो मी उभा राहतो ना असं कामाला की नकोच म्हणते काय तुम्हाला सांगतो का माझा हात दुखतो दाखवा चालू तुम्ही येते का तरी आता सगळं तुझ्या ताब्यात देऊन टाकलं ना पैसे होते का आता पैसे आले बचत काढले नाही मग चालू

लागत होता म्हणजे पाऊस मग ते आम्हाला काय लागत चार घंटे कोणून आले तुम्ही आम्ही नाही इकडून इकडून आले आला मग नाच करून आलो आले काही आले का बायको लावली आणि म्हणून आलो आम्ही बायको नाही मग बायको आहे का कोण नाही मैत्री मैत्रीचा मैत्रीण सांगू बोलू आमचं काही मत नाही तुम्हाला आम्ही पत्ता विचारला पत्ता सांगू पण मला वाटलं पहिले काय वाटलं माहितीये का असल मला वाटलं वाटत ना दोघ गाई चालतो हा बाई चालतो बर तरी लांब आलो गाडी लाई झाल पाठीवर कोण चाल दुसरं काय असं काही नाही का नाही नाही काय झोपायला झोपायला कपडे आजवर त्याच्या ते रूम वर नाहीये ना त्याच्या रूम वर आहे का काही त्याच्या रूम न ते साधारण प्लेन रूम आहे ना तुझं भान ठेवून तर बोल जरा मी अजून कोणत्या बाईकडे असा डोळा बंद करून नाही पाहिलं सरळ बर सरळ जाण तुमच्या सांगत एक काम करा तुम्ही सरळ जा सरळ गेले का तिथे एक गोळी लागेल त्या बोळीतून अशी पूजा बाजूला घुसला पूजा बाजूला घुसले का तिथे दोन कुत्रे बांधेले तर त्यांचा हानीमुनी तर होऊन जाईल काय सांगायचं कुत्रे कात्रे काय करायचं कुत्रे रूम भेटलं का सर

लॉजे रूम रूम ला हा रूम लागेल पाहिजे ना आम्हाला रूम तुमचा काय काय आम्हाला आणि मुंला लागतो मैत्रीणी ती माझी मैत्रीणी मग तुला एवढं चौकशी अरे काय पाचकडे जात नाही रे ए जाऊ दे मोर तू आता हे रोज आमये रूम भाड्याना मागतो पैसे घे रोकन बाकीचे पंचित करू नको अरे ला काय नाही नाही पंचिति करू नको देयचे की नाही तुला मला काय भाला भाड्याची करत नाही तरीच करिन मी हानी मु नाही दिलात ए भाई ए उघडा उघडा करती हां पैसे देतो ना मा माधारा पुढे करते का मा मी तर आवलेच नाही का रूम का ठेवले नाही नाही रूम ठेवलं मग भाड्याने द्यायचे का आज रिकामे पंचायती करायचे अरे पण मला जोड नाही वाटलं येऊन जोडायचे काय घे नाही तुला पैसे पैसे घ्यायचे ना काय पळून आणली का तो पळून आणून आधार कार्ड दे बरं आधार कार्ड आहे तो आधार कार्ड दे बाई देतो आधार कार्ड तिथे नाही आहे आहे आमचे दोघायचे आहे माझ्याकडे दोघायचे एकाच हा काय दोघायचे आमचं दोन वर्षापासून

डोका आपडशे असं आहे का गाद्या कोणत्या आहे गाद्या स्प्रिंगच्या आहे असं का तसं गात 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 तुम्हाला लॉज रूमच भाडं घ्यायचं मग रोपच घ्यायचं ना आम्हाला काय जास्त पंचायती करू राहिले तुम्ही माझ्या मध्ये कसं आहे काय विषय मग पैसे द्यायचे आम्हाला तुम्हाला सांगितलं स्प्रिंगची गादी आहे आम्ही उड्या मारल्या तरी कसा खाता बाद बाद उड्यावर आम्ही काही करू पैसे देतो आम्ही भाड्या रूमची कधी जोडपेल येईल का रूम जोडपेल म्हणजे माहीत आहे भाऊ सगळं पॅक होतं आतापर्यंत हा का? सांग आता काल परवा खाली झालीच सगळे जे उतरे काढले का असे उतरे काढले ते जोडून राहायचे महिना दोन दोन महिने मग आम्ही राहू ना काला? आता मग आता आम्हाला राहायचे एक रात्रभर दोन महिने नाही एक हा कोण येतो कोण ठेवायला आमची रात्रभर ठेवायचा तू दोन महिने तरी आहे का तो काही काय करायचं ताळमेल असत का सगळं ताळमेळ आहे हे बाई मला काय करायला पाहिजे

आण बघतो अजून आपण ठरले नाही अजून बरं मी का तो तुला बाहेर बर फोनपे वर द्या रोख रोग नाही काय काय राज्याचे पळून गेले नाही नाही फोन पे आमदाराकडे येऊन जायचं फोन पे ये उद्या करायचे पाच हजार रोख लागले नाही नाही फोन वर घ्यावा लागतील असं फोन पेच बर सकाळचं म्हणजे तुम्ही लस काय बर का लय लसद्वारावर तुमच्या जेरवा एक मारायची आणि मग बाहेर या मग बाहेर आले का पैसे सोडून द्या शिवाय तुम्हाला जाऊन जाणार नाही आता बाहेर उकळ लावले जा हा हा, हा? वाजवा आता चालू जाण जाण तर तो झाला तो का भाई भाई। <laughs> फोन पे मारले होते ना दोन हजार हवा भाऊ हे भाऊ तो बायको मला बाहेर काढलं मोकळ झालो झालं मोकळे झाले होते फोन पे माहीतो नाट्यात मारला

काही नाही आलंय की लोक आले गाडची गोड बोलली त्या बाई ना गाडची तिची जोरून घेते बरोबर हा म्हणून एक तास लागतोय दोन तास लागतोय पैसे देतो देतो म्हटले ना त्या माणसाला घेऊन पाहिलं की अरे बाईला काय यायचं सो ठेवा बाईशे आणि होते गाडची ते माता काही कामच नव्हतं ते म्हणतात देतो फोन पे मारो तर काय करावा या शि गिरायक आहे तर काय सांगा काम झालं की निघून जायचं नाही रूम आहे ना भाड्याला बंद करून टाकायचं नाही नको मर बंद नको काय स्वच्छ परत हा त्याला मजा आल्या करला झाले रूम भाडायला जाणार नाही मरू मीच्या स्वतःला हिरा